हॅलो, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं माझ्या आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. गिरू हॅलो कर, हॅलो कर. हां, आय बा गिरू पण तुम्हाला हॅलो करते. तसं तर माझ्या चॅनलवर सानिकाच्या लग्नाचं शूट चालू आहे, पण आज कोकट होळी आहे, तर म्हटलं तुम्हाला कोकट होळी दाखवू आम्ही कसे करतो तो. आणि उद्या होळी आहे, तर मी उद्या तुम्हाला होळीचं आम्ही कशी होळी करतो आणि माझ्या माहितीचं जी मला होळीची माहिती ती मी उद्या तुम्हाला सांगेल. तर आज आम्ही कोकट होळी करतोय आणि बघा ही गिरीची काय मस्ती चालली. गिरू, तर कोकट होळी पूर्ण होळीचं तयारी करण्यापूर्वी अजून माझं जेवण वगैरे बाकी आहे, तर मी हो कोकट होळी जी करेल ती तुम्हाला दाखवल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे घरातलं काम आवरलं आहे बघा, भांडे वगैरे घासून झाले, किचन आवरून ठेवलं आहे. आणि बघा गिरीच्या पण इथं उभी गिरू. आणि हे बघा मी जेवायला घेतले मस्तपैकी फ्लॉवरची भाजी पोळी घेतली. आणि काल मैत्रिणीकडे गेले होते तेव्हा तिच्याकडे पापड बघितले आणि अचानक मला पापड आठवले, तर मी हे बघा मी पण हे दोन पापड काढले नागलीची भाजायला. तर हे बघा तुम्हाला दोन वेगळे वेगळे कलर यात दिसत असतील, तर हे दोन वेगळे कलर कसे आले तर हे जाणण्यासाठी ना माझा मी नागलीच्या पापडांचा व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर आता मी दोन्ही पापड छान भाजून घेते आणि छान ही बघा ही फ्लॉवरची भाजी आणि पोळी छान जेवण करते आणि मग नंतर कोकट होळी बनवते. तर नागल्याचे पापड मी दोन्ही छान भाजून घेतले आणि खूप छान असतात माझे नागलीचे पापड. तेव्हा मी रेसिपी करेल ज्यावेळेस त्यावेळेस मी नागलीच्या पापडाची रेसिपी नक्की टाकल. हे बघा गिरिजाने पापड खायला सुरुवात केला. गिरू पापड कसं आहे? छान आहे ना? हे बघा गिरिजा पण सांगते छान पापड आहे. तर आता मी नागलीचे पापड ज्यावेळेस बनवल ना त्यावेळेस मी ती रेसिपी टाकल. तर आता सध्या तरी मी आता फ्लॉवरची भाजी, पोळी आणि पापड छानपैकी जेवण करते. तर गिरिजा इथं डा किचन ऑटोलाच बसली पापड खात. आता तिला जर उचललं ना तर ती खूप खूप भोंगा पसरल, खूप खूप रडल. त्याच्यामुळं मी पण इथंच माझं ताट ठेवलं आणि इथं चेअर आणली ना, आता मी इथंच जेवण करते, कारण आता तिकडे जात बसलं ना तर गिरिजा खूप रडल आणि जेवू देणार नाही. गिडू पेटी ठेवून दे बाजूला, दे इकडं पेटी, चटका बसेल ना, चटका दे दे. हां बघा गिरू किती हुशार आहे, चटका म्हटलं होती लगेच पेटी देऊन टाकली. गिरू मॅडम मस्त पापड खाऊ राहिल्या. गिरू पापड आवडलं तुला? हा आवडला पापड? नागलीचे पापड तसे लहान मुलांना पौष्टिकच असतात आणि खायला लागली गिरू पापड. चटका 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 बसेल, हात नको लावू, चटका बसेल, हात नको लावू. कोकट होळी करायची होती तर मी आता पुढच्या कामांना सुरुवात केली आहे. बाहेर परत एकदा साफसफाई करून घेतली. गिरिजा गिरिजाबाईची चालली मध्ये मध्ये लुडबुड. कोकट होळी ही आमच्या लहानपणापासून आमच्या माहेरी आईच्या घरी दरवर्षी साजरी करायची.
होळीचा आदला दिवस, आधीचा दिवस कोकट होळी म्हणून साजरा केला जातो. म्हणजे आमच्याकडे होती ती पद्धत लहानपणापासूनच, तर आम्ही पण ती परंपरा कायम ठेवली. तर त्यासाठी बघा मी जुने पुराणे घरातले कपडे घेतले आणि कालच बाहेर झाडं लावलेली तर त्याच्यामध्ये बरंच गवत झालं होतं, तर ते गवत काढलं होतं, ते सुकलं होतं, ते गवत पण टाकले त्याच्यामध्ये आणि ही होळी मी पेटवली अशा प्रकारे. तर कोकट होळीचा अर्थच हा असतो की दरिद्रता, घाण याचं जाळून दहन करणे. आणि होळी पेटवल्यानंतर मी अग्निदेवतेला नमस्कार केला आणि होळी चांगलीच दणक्यावर पेटली. आणि होळी शांत होईपर्यंत मी बाहेरच थांबली, कारण बघा तुम्हाला समोर स्क्रीनवर दिसत असेल, समोरच आमच्या समोर शेत आहे आणि त्याच्यामध्ये गहू लावलेला आहे. गहू चांगला कडक वाळलेला आहे, तर मग नको एखादी ठिणगी इकडं तिकडं उडायला आणि नको काही नुकसान व्हायला, त्यामुळं मी होळी पेटलेली होती तोपर्यंत बाहेरच थांबली होती. साधारणतः पंधरा वीस मिनिट होळी चांगली पेटली होती आणि नंतर होळी शांत झाल्यावर मी पूर्ण अग्निविझेपर्यंत थांबली. गिरिजा पण आली मध्ये मध्ये लुडबुड करायला, ही बघा. तर शेजारीच बायकांचा काहीतरी चेष्टा मस्करी जोक चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला बघा. आणि गिरू बघा घाबरती का, तिला मी चटका चटका सांगते पण ती घाबरतच नाही, मध्ये मध्ये तिची लोडबुड चालूच आहे. ते रसाला दुकानावरून तो द्राक्षे खाऊ राहिला. आणि इकडे मी मसाले भाताची तयारी केली. हे बघा किचनवर आज मसाले भात बनवते, रसमणी मसाले भात बनव, तर मी मसाले भाताची तयारी केली. हे बघा इकडे कांदा बटाटा आणि हे बघा ही हिरवी मिरची लसूण आल्याची पेस्ट आणि इकडे मस्त उसळ आहे. आणि मी आज इंद्रायणी तांदळाचा मसाले भात करते. तर इकडे हे बघा ही रोहिणी भांडे घासतीये. आणि हे बघा गिरीश बाबा, गिरीश बाबा तुम्ही काय करू राहिले हो आता? तुमची नातन तुम्ही गिरू, गिरू इकडे बघ. हे बघा गिरीच्या बाबांनी रॅकमधून काहीतरी खाऊ काढलाय गिरीला देण्यासाठी आणि ते गिरीला देत आहे. त्यांचं गिरीची हट्ट पुरवता पुरवता चाललं. गिरू, गिरू काय करते ग? गिरूने काहीतरी काढले, काहीतरी उद्योग तिचे चालू. गिरू काय करते? गिरू काय करते? हा ती का रॅक बंद करून घ्या, त्याच्यातून परत ती काहीतरी कर. हे बघ तिने काय काढलंय ग?
नाही ते
तिने काय काढलंय रॅकमधून?
पोलोच्या गोळ्या आहे.
ते बघा पोलोच्या गोळ्या सापडवल्या तिने बरोबर. कुठे ठेवलं ना गिरूला सापडतं. तिच्या बाबांना सारखी ती त्रास देत असती. तर चला आता मी मसाले भात करते आणि पुढचं शूट तुम्हाला दाखवते.
मम्मी नको करू, आपण व्हिडिओग्राफर करू.
तेरस घरी आला का पसाराच पसारा घालून ठेवतो.
पण
थांब ना, बघ ना.
गिरू काय करते तू? तर गिरूचे काहीतरी उद्योग चालले. भात शिजला इकडे. आणि हे बघा इकडं मस्त मी थोडंसं पिठलं केलं गरम गरम. मसाले भाताबरोबर आमच्या घरात पिठलं लागतं आणि असं खूप पिवळं जरा पिठलं नाही आवडत आमच्या घरामध्ये. थोडंसं असं ऑफ व्हाईट बदामी बदामी कलरचं पिठलं आणि मस्त वास येतोय पिठल्याचा. लसूण हिंग जिरे टाकून छान पिठलं केलं आहे. अजून पोळ्या करायच्या बाकी. तर स्वयंपाक झाला छान, माझी देवपूजा वगैरे झाली. हे बघा देवाला नैवेद्य वगैरे झाला. हे बघा आमचं देवघर. गिरू खूप पसारा घालते. इकडं छान मंत्र चालू आहे ओम भूर्भुवस्व. तर इथे जेवणाची तयारी झाली. पाचोरे साहेब बसले जेवायला. हे बघा मस्तपैकी मसाले भात पिठलं आणि दुपारी मला पापड छान वाटले, मग नागलीचे पापड भाजले आणि कांदा. बघा तेव्हा गिरू बसली, गिरूबाई बसली सगळे पापड घेऊन. तिला पापड खूप आवडले दुपारी, मग ती बसली आता पापड घेऊन. हे बघा असा मसाले भात केला आहे आणि इकडे पिठलं. तर आता आम्ही सगळे जेवण करतो. तर जेवायला बसलोय आम्ही सगळे आता. हे बघा, हे बघा गिरू, गिरूचं काय चाललंय? गिरू गिरू पापड दे इकडे. पापड कसं आहे बेटा? गिरूला पापड खूपच आवडले. दुपारपासून तिचा पापडांवरच तडाखा चाललाय. दुपारी किचन ओट्यावर पापड खाल्ले आणि आताही मला म्हणते आजी वती आजी वती. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि परत बाहेर जायचंय.
मी नाही येऊन एक काढून घेतो मला
तर तुम्हाला दाखवतो कुठे जायचंय बाहेर. तर आमची छान जेवणं झाली. तसं तर मी मसाले भात आज इंद्रायणी तांदळाचा केला होता आणि पाचोरे साहेबांना इंद्रायणी तांदळाचा भात नाही आवडत, पण आवडला त्यांना, छान झाला होता भात. आणि आम्ही चाललो आहे आता बाहेर. तर कुठे चालले तुम्हाला सांगते मी. यांचे मामा आहे, पाचोरे साहेबांचे मामा. तर त्यांच्या मिसेस म्हणजेच पाचोरे साहेबांच्या मामी आहे ना, त्यांचं गुडघ्यांचं ऑपरेशन झालं आणि आमचं काही भेटायला जाणं झालं नाही. तर आता सानिकाच्या लग्नाची गडबड होती, तर त्याच्यामुळं म्हटलं आता लग्नातून निवांत झाले तर त्यांना भेटायला जाऊन येऊ. तर चला आमच्यासोबत त्यांच्या घरी त्यांना भेटायला.
सिन्नरमध्येच अजिंक्यतारा हॉटेलजवळ त्यांचा बंगला आहे. पोचलो आहे आम्ही तिथे आता. तर पाचोरे साहेबाच्या मामांनी त्यांनी आताच पंधरा एक दिवसापूर्वी छोटं कुत्र्याचं पिल्लू आणलं आहे आणि त्या कुत्र्याचं पिल्लू बघून मला पण काही मोह आवरला नाही. मी त्याला उचलून घेतलं. गिरिजाला पण खूप आनंद झाला त्या पिल्लाला बघून. हे बघा गिरिजाची मजा.
तर ह्या पाचोरे साहेबांच्या मामी आहे. तर त्यांच्याजवळ बसली मी, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करते की ऑपरेशन वगैरे कुठे झालं. तर त्यांनी सांगितलं मला की नाशिकला अशोका इथे त्यांचं ऑपरेशन झालं आणि दोन्ही गुडघ्यांचं त्यांचं एका वेळेस ऑपरेशन झालं. साधारणतः साडेचार लाख रुपये खर्च आला आणि ऑपरेशन होऊन जवळजवळ महिना झाला आहे. तर इथे पाचोरे साहेबांचे मामा बसलेले. यांची ओळख मी तुम्हाला सानिकाच्या लग्नाच्या दिवशी करून दिली आहे. तर हे बघा त्यांचा क्यूट क्यूट नातू छोटा मस्त माझ्या मांडीवर येऊन बसला आहे. खूप गोड होता तो. गिरिजाला वाटलं आजीने कोणाला घेतलं. गिरिजा बघते कुतूहलाने माझ्याकडे. तर इथे बघा माझ्या हातामध्ये ड्रॉइंग पिक्चर काढलेलं आहे बघा. तर तर ही सुंदर ड्रॉइंग केलेली आहे सुदर्शना हिने, म्हणजेच पाचोरे साहेबांच्या मामाची नात. ती डिट्टो जसं हुबेहूब माणसं माणूस आहे त्या पद्धतीने ती चित्र काढते. तर हे बघा, ही आहे सुदर्शना आणि तिने हे मस्तानीचं चित्र काढलेलं आहे. तर सुदर्शना बारावीला आहे, पण तिला ड्रॉइंगची पण खूप आवड आहे. तर तिने तिचे खूप सुंदर सुंदर चित्र काढलेले आम्हाला दाखवते दाखवले. तर ते मी तुम्हाला पण दाखवते. हे बघा, ही सुदर्शनाची ड्रॉइंग बुक आहे आणि याच्यावर तिने भरपूर सारे चित्र काढलेले होते.
सुदर्शनाची ड्रॉइंग बुकवर खरंच खूप छान छान चित्र होते. तर चित्र बघता बघता आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पाही करत होतो. हे बघा, हे छान मनीमाऊचे चित्र काढलेले तिने आणि ड्रॉइंगचा तिने बहुतेक क्लास लावलेला आहे. तर ही दोन नंबरची वही आणि याच्यानंतर तुम्हाला मी पहिली पण वही दाखवते. तर हे बघा, सगळे पण चित्र असे एका चढ एक खूप सुंदर चित्र होते आणि तिला पण आवडलं. मी तिचं कौतुक केलं तर तिला पण खूप आनंद झाला. तर लहान मुलांना कसं मोठ्यांनी कौतुक केलं का छान वाटतं, आपल्या कलेला कोणीतरी प्रोत्साहन देते म्हणून मुलांना वाव भेटतो.
तर सुदर्शनाला विचारलं मी, म्हटलं माझं पण चित्र काढशील का? ती हो बोलली, पण त्यासाठी मला दोन तास बसावं लागेल आणि मला एवढा वेळ तर पाहिजे ना. माझ्या मागे एक झाली की एक कामं चालू असतात. ते हे बघा, ही सुदर्शनाने काढलेलं सुंदर निसर्गचित्र. तर हे कसलं चित्र आहे? तर हे एका महिलेचं चित्र तिने काढलेलं आहे. खूप सुंदर सुंदर चित्र तिने काढलेले होते. म्हणजे सुदर्शनाला दाखवलं नाही ही व्यक्ती आणि हिचा हुबेहूब फोटो काढ, चित्र काढ, तर ती काढते. जे एक नंबरला तुम्हाला मी चित्र दाखवलं, तर हे बघा, हे तिने मस्तानीचं चित्र काढलेलं आहे. खूप छान. तरी ती बोलली की अजून याचं काम चालू आहे. आत्ताच हे चित्र किती सुंदर दिसते बघा, तेव्हा पूर्ण झाल्यावर किती छान दिसेल.
हे बघा, यानंतर परत सुदर्शनाने एक सुंदर निसर्गचित्र काढलेलं आहे. हे बघा, नदी आहे आणि झाडं आणि घर असं छोटंसं असं छान चित्र काढलेलं आहे तिने. तर असे एक से बडकर एक चित्र सुदर्शनाने ड्रॉइंग बुकमध्ये काढलेली होती तिच्या. आणि ही वही बघून झाल्यावर तिने परत दुसरी वही मला बघायला दिली ड्रॉइंगची. हे बघा, ही वही तिची पहिली आहे. पहिले तिने छोटे छोटे चित्र काढायला सुरुवात केली आणि नंतर थोडे मोठे मोठे अशा प्रकारे ती चित्राची प्रॅक्टिस करत गेली तिच्या क्लासमध्ये, म्हणजे तसं शिकवलं तसं. आणि खूप खूप छान छान चित्र होते, खूप मस्त वाटत होते बघायला. आमच्या पिल्लूला पण ड्रॉइंगची खूप आवड आहे, ती पण सॅटर्डे संडेला इथे असली का ड्रॉइंग काढत असते. तर हे एका छान पक्षाचं चित्र काढलं आहे सुदर्शनाने. आणि ही बघा, ही मनीमाऊ. असं वाटत होतं खरोखरचीच मनुमाऊ आहे का काय.
दुसरा फोटो घेते ना, कलर.
गुरु, हे बघा त्यांचं घर तुम्हाला दाखवते त्यांचं घर हे बघा. आणि हे आजूभाऊ आहे, त्या यांच्या मामाची मुलगा, कविताचे मिस्टर. कविताला तुम्ही ओळखता, आता कविता पण भेटेल तुम्हाला थोड्या वेळात.
गिरू गिरू
तर अंजू ही लहान सूनबाई आहे.
मला येऊ दे. तरी बघा, ही अंजू आहे. अंजूला तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं नाही आत्तापर्यंत. तर अंजू ही आमच्या भाचीची मुलगी, म्हणजे आमची नात लागते. आणि ही बघा ही कविता. कवितेला तुम्ही नेहमीच भेटता ना. हाय. तर कविताचं अंजूचा छान स्वयंपाक चालू आहे. छान पनीर मटरची भाजी केली वाटतं ना. हो बघा, पनीर मटरची भाजी मी वासावरून ओळखली. हे बघा यांचं घर तुम्हाला दाखवते मी. आणि इकडे हे बघा यांचा क्यूट क्यूट, काय नाव तुझं पिल्लू? शौर्य. हां शौर्य किती छान आहे बघा. हा अंजूचा मुलगा आणि इकडे हा अंजूचा छोटा. तुझं नाव काय पिल्लू? पिल्लू काय नाव आहे तुझे? गोलू आहे का? हे बघा हा अंजूचा गोलू.
तर हे बघा ही दर्शना सुदर्शनाने खूप सारे पिक्स काढलेले तुम्हाला दाखवले मी. तर आता यांचं देवघर तुम्हाला दाखवते. तर हे कविता त्यांचं देवघर आहे मस्त. हे बघा, इथे छान रांगोळी काढलेली आहे सरस्वती आणि गाईचं मस्त चित्र आहे, गाई वासरूचं. तर आता इथेच थांबते. Bye bye, good night.